अशोक चव्हाण हे प्रतिक्रिया देण्याच्या लायकीचे नाहीत, अशी बोचरी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. संसदेबाहेर भाजपने आंदोलन केले, त्यावेळी अशोक चव्हाण यांनी हातात पकडलेल्या फलकावरून टीका होते. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडणुकीत दोन वेळा हरवले होते, काँग्रेस जवाब दो असे ते पोस्टर होते. यावर बोलताना पटोले यांनी ही टीका केली. जे काँग्रेसने अशोक चव्हाण यांना दोन वेळा मुख्यमंत्री केले, त्यांनी असे पोस्टर पकडणे यावर काय बोलावे, चव्हाण हे प्रतिक्रिया देण्याच्या लायकीचे नाहीत, असे पटोले म्हणाले.
आता मानसिकता कोणाची काय आहे, ज्यांना काँग्रेसने एवढं मोठं केलं त्या व्यक्तीकडून ह्या अपेक्षा नसाव्यात. त्यामुळे आता सध्या मी काही कोणाला प्रतिक्रिया देण्याचं काही कारण पण नाही, ज्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कारण पण नाही. मला असं वाटतं अशोक चव्हाण हे प्रतिक्रियेच्या लायकीचे नाही, त्यामुळे मी त्यांना प्रतिक्रिया पण देणार नाही.